Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता घरामध्ये उदय आल्यामुळे घरामध्ये वातावरण अगदी आनंदमय असतं. सुलक्षणा ही सर्वांसमोर आता उदयला जेवण करण्यासाठी बोलावून घेते आणि सर्वांसमोर या उदयला बोलते की उदय, आज तुझ्या आवडीचे सर्व काही पदार्थ बनवले आहेत, त्यामुळे तू अगदी मस्त पोटभर जेवण कर असं सुलक्षणा ही सर्वांसमोर जेव्हा सर्वांना बोलत असते तेव्हा मात्र आता ही सुलक्षणा उदयसाठी सुंदर असं ताट बनवते, त्यामध्ये सर्व काही पदार्थ वाढत असते. आता उदय अगदी भूक लागलेली असल्यामुळे भराभर खाऊ लागतो. आता सुलक्षणा आपल्या मनाशी बोलते की हा असा कसा जेवतोय. तर आता आपला यश जो आहे तो त्याच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये आता ही आपली सुलक्षणाची ह्या उदयला स्वतःच्या हाताने प्रेमाने जेवण भरू लागते. यामिनी बोलते की अरे दादा, मी तुझी अगदी फेवरेट बहीण आहे बरं का. तेव्हा यश बोलतो की यामिनी, तू असं काय बोलतेस, तू अजूनही त्याची फेवरेट बहीणच आहे. व मात्र इकडे बाबा जे असतात ते सुद्धा उदयला प्रेमाने जेवण भरवतात. त्यानंतर सुलक्षणा खूप खुश होते, आपला यशसुद्धा खूप खुश होऊन बघत असतो. यामिनीसुद्धा आता उदयला जेवण भरवत असते आणि तेवढ्यामध्ये ही अमृता जी आहे ती तेथून रागाने निघून जाते. दुसरीकडे ही अमृता किचनमध्ये येते तेव्हा यामिनी जी आहे, त्यानंतर यामिनी जी आहे ती कावेरीला बोलते की अगं तू उदय दादाला जेवण भरव ना. तेव्हा मात्र कावेरी काही उदयला जेवण भरवायला तयार नसते. आता सुलक्षणा ही उदयला बोलते की बाळा हळू जेव. तेव्हा मात्र ही कावेरी आता ह्या उदयकडे बघत राहते, यश पण बघत राहतो. त्यानंतर इकडे सुलक्षणा बोलते की अगं उदयने जरी कावेरीला भरवलं तरी पण ती खाऊ शकणार नाही आहे, मी स्वतःच्या हाताने कावेरीला जेवण भरवते असं सुलक्षणा सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा मात्र हे सर्व ऐकून अमृताचा खूप जळफळाट होतो. आता अमृता खूप टेन्शनमध्ये येते. तिच्या हातामध्ये एक कागद असतो. तो कागद हातामध्ये घेऊन अमृता ही सुलक्षणा धर्माधिकारी क्रॉस लाईन जी आहे तिच्या नावावरती क्रॉस केलेली असते आणि ही अमृता आता सुलक्षणाकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर तो कागद जो आहे तो ही अमृता गॅसवरती धरते आणि आपल्या मनाशी बोलते की अशीच राग करून टाकणार आहे मी त्या सुलक्षणा धर्माधिकारीची, असं पण ही अमृता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे सुलक्षणा ही खूप खुश होऊन या उदयशी बोलत असते. घरातील वातावरण अगदी सुंदर असतं. अमृता एक काचेचा ग्लास जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते आणि तो काचेचा ग्लास आपल्या हातामध्ये जागच्या जागी दाबून टाकते. आता ह्या अमृताच्या हातामध्ये त्या ग्लासच्या काचा शिरतात आणि त्यातून रक्त येत असतं. तेवढ्या सुलक्षणाला त्या काचेच्या ग्लासचा फुटल्याचा आवाज येतो आणि ती अमृताकडे धावत पळत येते आणि बोलते की ग्लास कसा फुटलाय. तेव्हा अमृता बोलते की कसा पडला आणि कसा फुटला तेच मला काही समजेना. आता इकडे सुलक्षणा बोलते की अगं तुझं लक्ष कुठे आहे, काय विचार सुरू असतात तुझ्या मनात.
त्यावेळेस इकडे ही सुलक्षणा त्या अमृताच्या हातावरती थोडीशी हळद पावडर टाकत असते. त्यानंतर आता ही सुलक्षणा बोलते की आता हा उदय आलेला आहे, आता अमृता तुझं आणि यशचं लग्न जे आहे ते लवकरात लवकर उरकून टाकू, म्हणजे माझ्या मनाचं टेन्शनच जाईल, असं पण सुलक्षणा ही अमृताला बोलत असते. तेव्हा कावेरीला खूप राग येत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस साधनाने घरामध्ये आपलं स्वतःचं जीवन जे काही संपवलेलं असतं, तिनं जे काही फाशी घेतलेली असते ते सर्व क्षण ह्या अमृताला दिसत असतात आणि अमृता आता त्याच गोष्टींचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे कावेरी जी आहे ती अमृताचा विचार करते. अमृता रूममध्ये येते आणि एकटीच लगेच तो दरवाजा लावून घेते आणि बेडवर ज्या काही उशा असतात ती उशी हातामध्ये घेते आणि त्यामधील जो काही कापूस आहे तो अगदी चिडून त्या बेडवरती जोरजोराने काढून फेकत असते आणि रडायला लागलेली असते. आता ही अमृता खाली बेडच्या तिथे जवळ बसून घेते आणि खूपच टेन्शनमध्ये येते. तिला काय करावं हे मात्र सुचत नसतं. अमृता लगेच आपल्या मनाशी बोलते की ह्या घरामध्ये जो काही आनंद आहे तो मला बघायचा नाही आहे. हे घर जेवढं आनंदी आहे तेवढी माझी बहीण हे जग सोडून निघून गेलेली आहे. माझी आई तिच्यासाठी किती रडली आणि एवढे हे कुटुंब आनंदामध्ये जगतंय, मला कसं सहन होणार, असं अमृता ही आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे ही अमृता बोलते की सुलक्षणा, तू माझ्या बहिणीच्या आत्महत्येला कारणीभूत तूच आहे, हे मी मरेपर्यंत विसरणार नाही, असं अमृता ही आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आपली कावेरी जी आहे ती हातामध्ये अगदी एका ताटामध्ये खूप काही दिवे लावून ते ताट घेऊन येत असते. कावेरी ही आपल्या मनाशी बोलते की उदय भाऊजी, मी माझं कर्तव्य पूर्ण केलंय, तुम्हाला काहीच काळजी करण्याचं कारण नाही आहे, असं ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. तेव्हा आता उदय जो आहे तो रूममध्ये असतो, परंतु यश आता कावेरीसमोर येतो. यश कावेरीला बोलतो की काय काय विचार आहे मनामध्ये सुरू. नंतर कावेरीच्या हातामध्ये जे काही दिव्यांचं ताट असतं त्यामधून यश एक एक दिवा घेतो आणि समोरच्या तुळशीच्या तिथे ठेवत असतो. तर दुसरीकडे ही अमृता रूममध्ये असते. ती सुलक्षणाचे सर्व काही फोटो हातामध्ये घेऊन बघत असते आणि खूपच चिडलेली असते. अमृता ही आपल्या मनाशी बोलते की सुलक्षणा धर्माधिकारी, तू स्वतःला किती जरी न्यायी समजत असली ना, परंतु तू स्वतःच्या मुलाला थांबवू शकली नाही. तर त्या उदयला तू पुन्हा घरात घेतलेला आहेस, त्यामुळे मला तुला जे काही सुखी बघायचं आहे ते मी बघू शकत नाही. आता तू जी काही चुकलेली आहेस ना त्याचा मी सूड उगवण्याशिवाय राहणार नाही आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी तुला अजिबात सुखाने जगून देणार नाही, असं अमृताही सुलक्षणाचे फोटो आपल्या हातामध्ये घेऊन त्या फोटोशी बोलत असते. दुसरीकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो की काय झालं, काय विचार सुरू आहे मनात. तेव्हा यशला कावेरी बोलते की आज मला घरामध्ये एवढे सर्वजण आनंदमय बघून मला खूप आनंद झाला, असं पण ही कावेरी जी आहे ती यशला सांगत असते. यश खूप खुश झालेला असतो. आता यशसुद्धा या कावेरीकडे बघत राहतो. दुसरीकडे अमृता जी आहे ती आता ह्या सुलक्षणाचे फोटो हातामध्ये घेऊन बोलते की मी 7 जन्मसुद्धा विसरणार नाही की माझी बहीण फक्त तुझ्यामुळे मेली, असं म्हणत ती लायटरच्या साह्याने आता सुलक्षणाचे जेवढे काही फोटो असतात ते सर्व पेटवते. दुसरीकडे आता कावेरीने सर्व दिवे जे आहे ते तुळशी मातेचे तिथे ठेवलेले असतात. यश त्या दिव्यांसमोर उभं राहून कावेरीकडे बघत राहतो. कावेरीसुद्धा यशकडे खूप प्रेमाने बघत राहते. दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत राहतात. घरामध्ये गणपतीचं वातावरण असल्यामुळे अगदी आनंदमय वातावरण घरामध्ये असतं, त्यामुळे यश आणि कावेरी खूपच खुश असतात. आता ही अमृता जी काही सुलक्षणाचे फोटो हातामध्ये घेऊन बघत असते त्यात एक कावेरीचा पण फोटो असतो. तर दुसरीकडे कावेरी जी आहे ती विचार करू लागते की वर आता कुठलं संकट येणार नाहीये. दुसरीकडे आपला यशसुद्धा तुळशी मातेसमोर हात जोडून बोलतो की खरोखर तुळशी माते, आमचं घर असंच आनंदमय राहू दे एवढीच तुझ्याकडे प्रार्थना, असं पण यश आता तुळशी मातेसमोर हात जोडून बोलत असतो. दुसरीकडे यश आणि कावेरी पुन्हा दोघे एकमेकाकडे बघत राहतात. तर आता कावेरी जी आहे ती यशला सांगते उदयला सर्व आठवेल. तेव्हा यश बोलतो की ही कावेरी जी नाहीये, जी उदय दादाने ज्या कावेरीशी लग्न केलं ही कावेरी ती नाहीये, ही त्या कावेरीची मैत्रीण आहे, असं यश आता जेव्हा या आपल्या कावेरीला बोलतो तेव्हा कावेरी ह्या यशला बोलते की मी गावी जाणार आहे. तेव्हा यश बोलतो की काय, गावी कशाला जाणार? कावेरी बोलते की गावी सर्वजण माझी वाट बघतात, माझे इथे कुणीच नाही आहे आणि जेव्हा इथे सर्वांना हे सत्य समजेल तर मी इथे कशासाठी राहू. तेव्हा यश लगेच कावेरीजवळ येतो आणि बोलतो की काय काय बोलल्या तुम्ही, इथे तुमचं कुणीच नाही आहे का? आता चिकूची काळजी घ्यायला उदय भाऊजी आहेत, त्यामुळे मी गावाकडे जाण्याचा निर्णय घेतलाय, असं कावेरी ही यशला सांगत असते. तो की हो ना, माझ्या कुठे लक्षात येतंय की तुमच्यासाठी सर्वजण परके आहेत म्हणून. एक काम करा ना तुम्ही, दादाला सर्व आठवेपर्यंत तुम्ही इथेच राहा, एकदा त्याला सर्व आठवलं की मग तुम्ही तुमच्या गावी निघून जा, असं यश आता कावेरीला बोलत असतो. त्यानंतर यश आता कावेरीला बोलतो की मी एक काम करतो, मी तुमच्यासाठी बॅग भरून ठेवतो, म्हणजे तुम्हाला पटकन जाता येईल आणि AC बस जी आहे ती पण बघतो, असं पण इकडे यश कावेरीला बोलतो. आता यमुना जी आहे ती कावेरीला या सुलक्षणासमोर काही प्रश्न विचारत असते. तेव्हा आता कावेरी काही प्रश्नांची उत्तरं देत नसते. तेव्हा सुलक्षणा ही कावेरीला बोलते की तू उत्तर का देत नाहीये? आता घरामध्ये सुंदर अशी गणपतीची आरती सुरू असते. तेव्हा सर्वजण आता आरती झाल्यानंतर जो काही गणपतीला नैवेद्य म्हणून आपला मोदक दिला जातो ते सर्व मोदक आता बनवलेले असतात.
आणि तेव्हा घरातील सर्वांना ते मोदक दिलेले असतात. तेव्हा आता ही कावेरी जी आहे ती सर्वांसमोर बोलते की प्लीज कुणी मोदक खाऊ नका. तेव्हा यश आणि सुलक्षणा बोलतात की नेमकं का मोदक नाही खायचे? तेव्हा मात्र इकडे कावेरी बोलते की नाही प्लीज खाऊ नका. आणि कावेरीला तेवढ्या चक्कर येते आणि ती बिचारी खाली पडते. आता सर्वजण कावेरीच्या जवळ धावत पळत येतात आणि नेमकं कावेरीला काय झालं ते बघत असतात. यश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. उदय पण छान तयार होऊन तिथे जवळ उभा असतो. त्यालासुद्धा कावेरीची अशी स्थिती बघून खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.